बीडमध्ये पुन्हा संतापजनक घटना, जागेच्या वादातून मायलेकीसह तिघींना लोखंडी पाईपने बेदम मारहाण. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे अनेक धक्कादायक प्रकार उजेडात येत आहेत. हत्या, अपहरण, लैंगिक अत्याचार, गावठी शस्त्रांचा वापर आणि किरकोळ कारणावरून होणाऱ्या मारहाणीच्या घटनांमध्ये झपाट्यानं वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे. परिणामी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. बीडमधील गुन्हेगारीचं मूळ अधिक खोलवर गेलेलं असून आता पुन्हा एकदा या जिल्ह्यातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. जागेच्या वादातून मायलेकींसह तिघींवर लोखंडी पाईप आणि रॉडने बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यातील चर्हाटा या गावात एका जागेच्या वादातून मायलेकीसह तिघींवर चार ते पाच जणांच्या टोळक्याने लोखंडी पाईप आणि रॉडने अमानुष हल्ला केल्याची संतापजनक घटना समोर आली. या मारहाणीचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर वेगानं व्हायरल होत असून महिलांवर होत असलेली क्रूरता पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या ही घटना घराच्या मागच्या जागेच्या वादातून घडलेली असून शेख रिजवाना बबनीन, शेख निलोफर, शेख हरुण या तिघींना गावातीलच चार ते पाच जणांनी संगनमत करून मारहाण केली. हल्लेखोरांनी महिलांना लोखंडी पाईप, रॉडने बेदम मारहाण केली. व्हिडिओमध्ये महिलांचा ओरडत बचाव मागणारा क्षण कैद झालेला आहे. मात्र हल्लेखोर थांबले नाहीत. या हल्ल्यात दोन महिला या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर सध्या बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, S B N Marathi, Beed.